रंगतारा न्यूज दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज जय श्रीराम संपूर्ण महाराष्ट्रात चार मार्च दोन हजार पंधरापासून गोवंश हत्याबंदी कायदा लागू आहे सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोवंशाची कत्तल गोमाफियांकडून होत आहे असं वारंवार पोलिसांच्या आणि गोरक्षकांच्या मिळून केलेल्या कारवाईमध्ये निदर्शनास येते कराड शहरामध्ये एकूण आठ बेकायदेशीर कत्तलखाने आणि त्या ठिकाणी दररोज शेकडोंच्या संख्येमध्ये बैल वासरे त्याचप्रमाणे शेती उपयोगी पुनरुत्पादनक्षम म्हैस रेडा पारडी यांच्या कत्तली केल्या जात आहेत बेकायदेशीरपणे त्या कत्तली केल्या जात आहेत वारंवार पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी छापे टाकले तरी देखील त्या ठिकाणची कत्तल थांबत नाही आहे म्हणून आम्ही गेल्या महिन्यामध्ये दोन वेळा मान्य जिल्हाधिकारी साहेब त्याचप्रमाणे कराड नगर परिषद त्यांना भेटून सविस्तर लेखी निवेदन दिले की आपण तातडीने सर्व बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त करावेत आणि गोमातेला न्याय द्यावा त्याचप्रमाणे कराड शहर पोलिसांनीसुद्धा सर्व बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त करावेत असं पत्र देखील नगरपरिषदे दिले तरी देखील नगरपरिषदेकडून कोणतीही कारवाई केली जात नाही आहे स्थानिक नागरिकांकडनं आम्हाला अशी माहिती मिळते की कराडचे नगरपरिषद त्याचप्रमाणे गोमाफियांचे आर्थिक लागेबंदे त्यामुळे या ठिकाणी कोणतीही कारवाई केली जात नाही आज आम्ही पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले की आपण लवकरात लवकर सर्व बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त करावेत आणि महाराष्ट्रामध्ये सातारा महा सातारा जिल्ह्यामध्ये गो हत्याबंदी कायद्याची कडक अंमलबजावणी करावी लवकरात लवकर जर कत्तलखाने उद्ध्वस्त नाही झाले तर आम्ही गोमातेला न्याय देण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये जाऊन दाद घेऊ त्याचप्रमाणे लवकरात लवकर एक मोठं जनआंदोलन मध्ये आम्ही उभं करू धन्यवाद सर ही बाब गोरक्षकांच्या निदर्शनात येते मात्र स्थानिक प्रशासनाच्या निदर्शनात येत नाही आहे त्यामुळे हे बेकायदेशीर जे कत्तलखान आहे त्यांना कोणाचा आश्रय आहे किंवा राजकीय पाठबळ आहे का याच्यामध्ये राजकीय पाठबळ असण्याची दाट शक्यता आहे त्याचप्रमाणे मुख्य मुख्याधिकारी जे आहेत कारण नगर परिषदे ते त्यांना कसायांना पाठीशी आहेत त्यांच्यासमोर सगळी वस्तुस्थिती आम्ही मांडली म्हणजे कारवाई केल्याचे जे काही गायी कापलेल्या त्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जे फोटो आम्हाला मिळाले जे दृश्य दिसलं ते सगळं आम्ही नगर परिषदला आणि कलेक्टर साहेबांना दिले तरी देखील त्या ठिकाणी कोणतीही कारवाई केली जात नाही काराडसोबतच साताऱ्यामध्ये फलटण असेल सदर बाजार असेल कोरेगाव असेल ढोरगल्ली असेल ह्या ठिकाणी झुप्या पद्धतीने गायींची कत्तल जी आहे ती केली जाते मग प्रशासन डोळे जाग करते सातारा जिल्ह्यामध्ये कायद्याची कडक अंमलबजावणी